सुशीलकुमार शिंदे खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर केलेल्या आरोपांना सोलापूर शहर काँग्रेस कमिटीकडून प्रत्युत्तर देण्यात आले आहे. काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी प्रसिद्धीपत्र काढत धवलसिंह मोहिते पाटील यांच्या आरोपांना उत्तर दिले आहे. धवलसिंह मोहिते पाटील हे आजपर्यंत अनेक पक्ष फिरून आले. वास्तविक पाहता ते भाजपमध्ये जाणार हे आम्हाला आठवड्यापूर्वीच कळाले होते. आपल्या राजकीय स्वार्थासाठी धवलसिंह मोहिते पाटील यांनी आजपर्यंत अनेक पक्ष बदलले आहेत. ते नेहमी जिथे सत्ता असते तिकडे ते जातात. त्यांना कुठल्याही पक्षाशी काहीही देणेघेणे नाही. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना भेटून काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली होती. शिंदे साहेबांनी सन्मानाने जिल्हा अध्यक्ष केले. त्यांना कायम साथ दिली असताना सुद्धा जाताना सन्मानाने न जाता शिंदे परिवाराबद्दल विष ओकून गेले. पद घेताना नेत्यांच्या दहा वेळा हात जोडायचे आणि जाताना त्याच नेत्यावर टीका करायचे, ही कुठली पद्धत आहे असा सवाल काँग्रेसने केलाय. काँग्रेस भवनात फिरकले नाही आणि कामाची भाषा करतात, काँग्रेसने सुनावले. अध्यक्षपदावर असताना किती वेळा काँग्रेस भवनमध्ये आले, काय काम केले याचे त्यांनी आत्मपरीक्षण करावे. गेले एक वर्ष काँग्रेस भवनाकडे साधे फिरकले सुद्धा नाही आणि कामाची भाषा बोलतात. लोकसभा निवडणुकीच्या वेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधात उघडपणे काम करत भाजपला मदत केली होती. तसेच परवा झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राम सातपुते यांचे काम करून महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार केला. त्यावेळी राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या अनेकांनी धवलसिंह मोहिते पाटील यांना पक्षातून काढून टाकण्याची मागणी केली होती. येताना हात जोडले आणि जाताना विष ओकून गेले. मोहिते पाटलांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसने सगळंच बाहेर काढलं.
काल राजीनामा दिला. आपण सगळे ज्ञात आहात, जिल्हा अध्यक्ष होत असताना त्यांनी शिंदे साहेबांना दहा वेळा भेटले. शिंदे साहेबांनी मोठ्या मतां मनानं धवलसिंह मोहिते पाटलांना जिल्हा अध्यक्षपद त्यांनी दिलं होतं. जिल्हा अध्यक्षपद आपण घेत असताना साहेबांना आणि त्यांचं नेतृत्व मान्य करून, काँग्रेस पक्षाचं नेतृत्व मान्य करून तुम्ही इथं आलात. आणि आम्हाला आठ दिवस अगोदरच माहिती झालं होतं की धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये जाणार आहेत. ते कधी कुठल्या पक्षाचे होऊ शकत नाहीत. जिथं सत्ता असते हे लोक जात असतात. पहिले भाजपमध्ये होते, नंतर शिवसेनेमध्ये गेले, नंतर काँग्रेसमध्ये आले. आता काँग्रेसमध्ये जात असताना ज्या नेत्यांनी तुम्हाला जिल्हाध्यक्षपद केलं, पदं घेताना हात जोडून घ्यायचं आणि पद सोडताना त्याच नेते मंडळीवर टीका करायचं, हे धवलसिंह मोहिते पाटलांनी खोटं बोलणं सोडून द्यावं.